हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे गुरुवार आणि टायमिंग आहे सकाळचे वाजलेले आहेत 9. एवढा उशिरा मी पार्किंग आज धुवत आहे ताईंनो. ऊनसुद्धा बघा किती आलेलं आहे पार्किंगमध्ये. आज सकाळी मी नेहमीप्रमाणे 5 वाजता उठलेलीच, पण सकाळी आज 7 वाजता ना दादा गेलेला आहे स्कूलमध्ये, म्हणजे त्याचं ट्युशन आहे 7 म्हणजे 7:30 ते 8:30 असं असतं आणि मग 8:45ला त्याची स्कूल चालू होते, पण घरातून तो 7:15ला तरी निघतोच, म्हणजे 7:30पर्यंत ट्युशनला तिथे पोहोचतो मग टायमिंगवर. तर तो टिफिन घेऊन गेलेला आहे, जाताना एक चपाती खाऊन गेलेला आहे. पाठीमागून टिफिन द्यायचं म्हटलं की समीक्षा खूप चिडचिड करते आणि त्यालाही मग वेळेवर जेवायला भेटत नाही. दोघांचं स्कूलचं टायमिंग, जेवणाचं टायमिंग वेगळं आहे, म्हणजे स्कूल जरी एक असली तरी टायमिंग वेगवेगळं आहे, कारण की समीक्षा चौथीला आहे आणि दादा आठवीला आहे, त्यामुळे दोघांचं टायमिंग जे आहे ते वेगवेगळं आहे. तर असो, त्याला मी दिलेलं आहे टिफिन, नाश्ता, सगळं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. म्हणजे चपात्या वगैरे सगळं दिवसभरासाठी लागणाऱ्या चपात्या, जरा भाकरी वगैरे केल्या, त्याचबरोबर किचन ओटासुद्धा आवरून घेतलेला आहे, भांडे वगैरे सगळे घासलेले आहेत, घरातलं पारुसं काढलेलं आहे आणि आता मी बाहेरचं पारुसं काढत आहे. तर एवढ्या उशिरा बाहेरचं आवरायचं म्हटलं की थोडंसं माझ्या जीवावरच येतं, पण असो आता थंडीसुद्धा खूप आहे ना, त्यामुळे असं वाटतं बाहेरच नको यायला, बाहेरचं आवरायलाच नको असं होतं. पण असो आता 9 वाजता घेतलेलं आहे आवरून. आता बाहेरचं थोडासा गाऊन बघू शकता ओला झालेला आहे खालच्या बाजूने, आणि आंघोळ करून असं बाहेरचं आवरायचं म्हणलं ना मग कपडे पण ओले होतात, त्यामुळे आंघोळीच्या आधी बाहेरचं असं आवरून घेतलं, पाणी वगैरे शिंपडलं तर बरं वाटतं. सकाळी त्याचं दिलं आवरून, आता हिचं आवरायचं चालू आहे. आता हिच्या 2 वेण्या घालायच्या आहेत. बघा सगळं आवरेपर्यंत 9:30 10 झालेले आहेत. आता 10 वाजता हिच्या वेण्या घालायला घ्यायचं आहे. हे एक काम वाढलेलं आहे बघा ताईंनो, पण मी थोड्याच दिवस अजून एक 8-10 दिवस हिचे केस असे ठेवणार आहे, नंतर तिचे केस मी कट करणार आहे, कारण की तिच्या केसामध्ये ना कोंडा देखील झालेला आहे. आणि माझी काय होतं, माझी सकाळची खूप धावपळ, खूप गडबड माझ्या पाठीमागे असते, त्यामुळे तिचं एवढं असं केसांकडे लक्ष द्यायला वेळ भेटत नाही. मग कधी कधी तर तीच हाताने केस वगैरे धुते. मग रविवारचा एक दिवस भेटतो आणि त्यातूनही रविवारी जर माझं नाहीच वेळ भेटला मला, माझ्या मागे जरा कामच वगैरे असेल तर मग तिचे केस मग तिचे स्वतः स्वतः धुते. आंघोळ तर करतेच ती, पण केसही स्वतः धुते. पण एवढं तिच्याकडे केसांकडे मलाही लक्ष देणं होत नाही आहे, त्यामुळे तिचे केस कट करणार आहे. आणि तिलासुद्धा ते केस सांभाळणं नको झालेलं आहे. तीच तर खरं तर कंटाळलेली आहे त्या केसांना. तिचे केस आहेत ना खूप दाट आहेत, त्यामुळे तिला नको झालेलं आहे. एवढ्या लवकरच केसांचं ओझं डोक्यावर नको, त्यामुळे कट करणार आहे. आता रिबन वगैरे आणलेले आहेत, रिबन लावलेले आहेत, तर केस वाढवलेत म्हणून रिबन आणल्या होत्या. पण असो, आता पुन्हा मी केस तिचे कट करणार आहे. पण एवढाच 2 वर्ष तरी तिला जोपर्यंत ती स्वतः चांगली अशी केस व्यवस्थित म्हणजे धुवत नाही आहे, स्वतःला वेण्या घालता येत नाही. वेण्या तर नाही स्वतःला घालता येत, किती जरी मोठ्या झाल्या तर आपल्यालाच वेण्या घालाव्या लागणार आहेत. कारण की माझी आईसुद्धा मी चांगली 10वीला जाईपर्यंत आईच वेण्या घालायची. तर आई पण अशीच गडबडीतून कामाच्या तिच्या गडबडीतून माझ्या वेण्या घालायची आणि आम्ही खूप रडायचो वेण्या घालताना, कारण की आई एवढ्या जाम आणि ओढून ताणून अशा वेण्या घालायची ना, काही विचारूच नका. तेवढ्या तरी आपण एवढं ओढून ताणून वेण्या घालत नाही आहे किंवा वेण्या गुंफत नाही आहे, फक्त आहे असं रबर लावलेलं आहे आणि वरून रिबन दिले आहे लावून. तर झालेल्या आहेत बघा वेण्या तिच्या घालून. तर असं तिला सकाळचं रोज वेण्या घालून तयार, बाकीचं ते सगळं तिचं तिचं आवरलेलं आहे. आंघोळ, कपडे सगळं तिचं आवरतं, टिफिन भरणे, बॉटल भरणे ते सुद्धा तिचं तिचं करते, कारण की स्वयंपाक झालेला असतो आणि माझी इतर दुसरी कामं चालू असतात. त्यामुळे मग ती स्वतः टिफिन भरते, बॉटल भरते आणि सकाळचं तिचं तिचं सगळं आवरते. मी फक्त तिच्या वेण्या घालून देते, पण तरीसुद्धा मला असं वाटतं तिने स्वतःच तिचं तेच आवरावं. संध्याकाळी मात्र बॉटल टिफिन काढण्यापासून, कपडे व्यवस्थित ठेवण्यापासून संध्याकाळचं मी मात्र सगळं त्यांचं आवरते. बॅगा वगैरे व्यवस्थित ठेवणं, त्यांचा अभ्यास घेणं, पाहणं, सगळ्या गोष्टी मात्र मी ते आवरते. पण सकाळचं मात्र मला काहीच होत नाही, दोघांचंसुद्धा मला काहीच होत नाही. दोघंही स्वतः स्वतः आवरून डबे भरून शाळेत निघतात. बॉटल भरणे, डबे भरणे हे सगळं त्यांचं त्यांचं करतात. आता झालं आहे बघा माझं सगळे दुपारपर्यंतचे जे काही कामं होते ना ते सगळे आवरलेली आहेत. आणि आता माझं जेवण वगैरे झाल्यानंतर मी बडीशेप थोडीशी खाल्लेली आहे आणि साखर पण खाल्लेली आहे. आता मला दुपारचं जे काही काम आहे ना त्याचं मला म्हणजे सुरुवात करायची आहे. खरं तर आज व्लॉग हा दुसराच येणार होता, पण लाईट आज गुरुवार, लाईट आमच्याकडे नसते गुरुवारचे, त्यामुळे दुसराच प्लॅनिंग केला. कारण की आज पौर्णिमा, गुरुवारसुद्धा होता, गुरुवारचासुद्धा पौर्णिमेचा व्हिडिओ करायचा होता. पण सगळंच प्लॅनिंग कसं मनासारखं म्हणजे होत नाही प्रत्येकच गोष्ट कोणतीही. आणि घरातलं काम, घर म्हटलं की घरात कितीही काम केलं तरी कमीच पडतं बघा. हे मुरमुरेसुद्धा छोटे छोटे पॅकेट शिल्लक राहिलेले आहेत, आता त्याचंही काहीतरी बनवावं असा विचार करत होते. पण तीळ, जसं की मी संक्रांतीला तीळ दारावर घेतलेले होते बघा, त्यामध्ये खूप सारे खडे होते. त्यातल्या पावशेर तिळाच्या मी वड्या केलेल्या होत्या आणि पावशेर तीळ बाकी आहेत. आता हे तिळाचं काय करायचं, ह्याच्यातले खडे कसे काढायचे, तर तोच विचार करत होते. तर आता म्हटलं चला धुवून चांगलं असं कडक ऊन पडलेलं आहे बाहेर, तर धुवूनच मग त्याचं रेती जी आहे ती खाली बसते बघा आणि तीळ मग वरती येतात. तशा पद्धतीने म्हटलं त्याची रेती काढावी आणि धुतलेले तीळ मग वाळत ठेवावे ते एक तासभर तरी उन्हामध्ये. तर पहिल्यांदा बघा मी छोटा बाऊल घेतलेला, त्यामध्ये काय बसलेच नाही आहेत, म्हणजे मला ते व्यवस्थित पाण्यातून काढता नसते आले, त्यामुळे मोठं पातेलं घेतलं आणि अशा पद्धतीने बघा एक चाळण घेतलेली आहे पिठाची, त्याच्यावर असं धरलेलं आहे, त्याच्यावर ओतलेलं आहे तीळ. पाणी टाकल्यानंतर ते जे काय असं किचकट किंवा बारीक तीळ असतात ना ते वरती आलेले होते, ते मग चाळणीनं मी नितळून घेतले. आणि जे खाली बसलेले तीळ आहेत ना हाताने घोळून असं घ्यायचे, त्यामुळे मग सगळं तीळ व्यवस्थित स्वच्छ निघतात आणि तीळही पांढरे शुभ्र निघतात. तशाच पद्धतीने मग मी हे तीळ सगळे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि खाली पूर्णपणे रेती जमा झाली होती. हार्ड वर्क करण्यापेक्षा स्मार्ट वर्क केलेलं बरं. त्या दिवशी बघितलं का मी कसं एक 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 रेती, एक एक खडा मी वेचून काढला होता, पाकडून काढला होता. त्यामध्ये माझा जवळपास 2 तास तरी गेले होते. आता हे बघा 10 मिनटामध्ये मी तीळ काय केलेलं आहे.
पाण्यामधून धुवून घेतले आणि घोळून अशा पद्धतीने चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. आणि बघा खाली बघू शकता किती अशी रेती राहिलेली आहे. 10 मिनिटाचं काम होतं फक्त. आता ह्याला 1 तासभर कडक उन्हात वाळ्या ठेवायचं झालेलं आहे. मग पांढरे शुभ्र असे तीळ आपले निघतात आणि त्यामध्ये एकही खडा राहत नाही आहे. अगदी जाडसर जो जरी असला ना खडा तरीसुद्धा तो पाण्यामध्ये खाली विरघळून राहतो. आता जे काय थोडे बारीक असे तीळ राहिलेले होते ते सुद्धा मग मी घोळून काढून घेतले आणि खडे सगळे खाली राहिलेले आहेत. मोठा जरी खडा असला तरी सुद्धा तो विरघळतो आणि त्याची रेती होती आणि ती रेती पूर्णपणे खाली बसते आणि वरती असे तीळ पांढरे शुभ्र मस्त स्वच्छ असे निघतात. आता हे पूर्णपणे बघा त्याच्यातले थोडे थोडे तीळसुद्धा मी जमा करून वेचून काढलेले आहेत. तर अगदी तीळसुद्धा मी वाया घालवला नव्हता, एक तीळसुद्धा मी त्यात ताईनं वाया घालवला नव्हता. सगळे तीळ मी त्यातून काढून घेतले होते. थोडासा वेळ गेला पण असो झालेला आहे. हा ते मेहनत म्हणजे एक एक खडा वेचून काढण्यापेक्षा मग हे धुवून घेतलेलं बरं आहे. तर आता बघू शकता फायनली सगळे तीळ मी जमा करून घेतलेत. हे सगळे तीळ धुवून झालेले आहेत आणि पाणी नितळवायला मी जी आपली पिठाची चाळण आहे ना त्यामध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यातून सगळं असं पाणी नितळून घेतलेलं आहे आणि आलेले आहे टेरेसवरती. टेरेसवरती एक कॉटनची साडी अंथरलेली आहे खाली, जेणेकरून ते पाणी पण शोषून घेईल उरले सुरलेलं. आणि सगळे तीळ मी यावर पसरून सुकायला टाकत आहे. अगदी हे टायमिंग होतं दुपारचं 2 वाजलेले होते. 2 वाजता मी हे कडक उन्हामध्ये सुकवून घेते. पटकन असं सुकायला टाकायचं, त्याला फारसा वेळ ठेवायचा नाही आहे, लगेच सुकायला टाकून द्यायचं आणि अगदी पातळ असं सुकवायला ठेवायचं, म्हणजे ते अगदी अर्धा एक तासामध्ये चांगलं असं सुकून जाईल. म्हणजे पसरवून असे ठेवायचे बघा अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी ठेवलेले आहे तसे. तर ताईनो नेहमी आपण खरंच इतकं कष्ट मेहनत करतो, पण कधी कधी थोडंसं स्मार्ट होऊनसुद्धा, म्हणजे जसं बघा जुन्या काळातल्या आजी आपल्या आहेत, आई आहे, अशाच पद्धतीनं घरी बनवलेलं तीळ असेल, घरी बनवलेलं कोणताही एखादा पदार्थ असेल तर ते सुपाने पाकडून घोळून त्याच्यातले खडे काढायचे. आणि आता आपल्याला ते जमतच नाही आहे. आणि तीळ वगैरे असतील तर अशा पद्धतीने ते पाण्यातून स्वच्छ धुवून त्या काडाच्या खाली अगदीच रेती राहायची. म्हणजे तेच असं माझ्या विचाराने तर तेच खरं तर स्मार्ट वर्क होते. आता आपल्याला ते माहीतच नाही आहे की अशा पद्धतीने सुपाने कसं घोळलं जातं किंवा तीळ कशा पद्धतीने धुतले जातात, धुवून कशा पद्धतीने ते म्हणजे त्याच्यातली रेती वगैरे काढली जाते. तर त्या ज्या आपल्या जुन्या काळातल्या आजी आहेत किंवा माझी आईसुद्धा अशाच पद्धतीने तीळ घरी बनवलेले तीळ आहेत ना ते स्वच्छ धुवून वाळ्या टाकायचे. तर असो आता मी काय केलेलं आहे दुसरे एक तुम्हाला सांगते. मी धने आणलेले आहेत गावावरून, आमच्या सासूबाईंनी घरी बनवलेले आहेत बघा, म्हणजे शेतामधलेच आमच्या कोथिंबीर वगैरे लावलेली होती ती, मग धने वगैरे आई आमच्या म्हणजे करतात दरवर्षी आमच्या आई धने बनवतात. तर तेच मी दरवर्षी येताना धने घेऊन येते, चांगले अर्धा किलो 1 किलोच्या प्रमाणात धने आणते, मग ते वर्षभर मला जातात. तर आता त्या धन्यामध्ये आहेत खूप खडे, ते घरचे धने आहेत त्यामुळे खडे तर असणारच आहेत. तर आता ते बघा मी सुपाने पाकडून घोळून अशा पद्धतीने त्याच्यातले खडे जे आहेत ना ते काढणार आहे. त्याच्यातले जे बारीक बारीक काड्या असतात बघा त्या नाही काढायच्या, कारण की जर काड्या काढल्या तर धने खराब होऊ शकतात. थोड्याशा काड्या पण कोथिंबीरच्या असतात बघा त्या ठेवायच्या. जरी आपण धने पावडर जरी केली तर त्या काड्या काहीच फरक नाही पडत, त्या काड्यांनासुद्धा सुवास असतो, सुगंध असतो. तर आता धने मी निवडत आहे. मोहरी देखील घेतलेली आहे निवडायला, मोहरीसुद्धा आहे त्यामध्ये. आणि इकडे शिव आलेला आहे माझ्यासोबत खेळायला. जसं की मी आता वरती टेरेसला गेलेले होते तीळ सुकवायला, मग येताना शिवला घेऊन आले होते खाली. तर आता तो माझ्याकडे ना माझ्यासोबत म्हणजे असं खेळत आहे, मी सुद्धा मग माझं माझं काम चालू आहे. तर माझे मुलं ताईंनी खूप सांभाळलेले आहेत. माझ्या दादाला तर ताईंनी खूप सांभाळलेलं होतं आणि आता त्यांची मुलं आहेत आणि माझं यूट्यूबचं काम चालू झालेलं आहे. त्यामुळे आता मी तरी पण माझ्या कामातून वेळ काढून मी मुलांना घेतेच. थोडा वेळ का होईना, सकाळ संध्याकाळ दुपार वेळ भेटेन तसं मी त्या मुलांना मग घेते माझ्यापाशी आणि येतात पण ते थांबतात पण थोडा वेळ का होईना पण ते खेळतात. तर असं आता इकडे बघा धने चांगले असे घोळून घोळून जे वरचे निघतील ना ते एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. त्याच्यात आता जे काही मोठे मोठे एखादा खडा राहिला असेल ना तो ताटामध्ये घेऊन काढला तरी चालेल. खूप सारे बारीक बारीक असे खडे किंवा पालापाचोळा असतो सुकायला वगैरे टाकल्यानंतर तो त्याच्यामध्ये जाऊन बसतो, तर तो सगळा असा काढून घेतलेला आहे. आणि एका बाजूला धने बघू शकता हे असे ताटामध्ये काढून घेतलेले आहे. हे असं पाकडायचं माझं चालू आहे. बारीक खडे तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये घाण आहे. तर आता हे सगळं धने दुपारच्या वेळेमध्ये माझं निवडायचं चालू आहे. सुपामध्ये घेतल्यावर एक बघा पटकन काम होतं. खडे वगैरे असे पाठीमागे राहतात. तुम्ही आता बघू शकता सगळे असे धने मी घोळून काढल्यानंतर पाठीमागे खडे राहिलेले आहेत. आता माझे धने पूर्णपणे निवडून झालेले आहेत आणि तुम्ही आता आणि मगाचे धने बघू शकता किती मस्त असे अगदी असे विकतचे धने आणल्यासारखे झालेले आहेत. आणि मोहरी जी होती तीसुद्धा आमच्या आईनेच घरी बनवलेली होती शेतातली, तीसुद्धा मग मी आणलेली होती गावावरून येताना. आणि विकतचं पॅकेट आणलेलं होतं आणि ती घरची जी मोहरी होती ना ती जरा निवडायची बाकी होती, त्यामध्ये खडे वगैरे होते, त्यामुळे ती अजूनही वापरायला मी काढली नव्हती आणि विकतचीच मोहरी मी खात होते. तर आता म्हटलं निवडून घ्यावी म्हणजे ते रेग्युलर मला वापरता येईल, त्यामुळे ती निवडून झाली. तीसुद्धा मोहरीला काही फारसा वेळ लागला नाही, अगदी 10 मिनटामध्ये झाली ती निवडून. आता जे काय खाली पडलेलं आहे धने मोहरी जे काय आहे ना सगळा कचरा मी गोळा करून घेत आहे. आताचं टायमिंग सांगते, वाजलेले आहे 3, म्हणजे 3 वाजता दादासुद्धा आलेला आहे स्कूलमधून. तो सकाळी 7-7:30ला गेलेला, तो आता 3-3:30 वाजता आलेला आहे. तर आता हा कचरा जो आहे आता धने मोहरी जो पडलेला तो एका जागेवर असे जमा करून घेते आणि तो आता मी काय करणार आहे ताईनो, तो मातीमध्ये पुरणार आहे. कारण की कोथिंबीरचे धने वगैरे खूप सारे पडलेले आहेत, धन्याचे बारीक बारीक कण तुकडे जे अर्धे अर्धे धने असतात ना ते वाऱ्यानं सुपाने पाकळ्यांतर पुढे आलेले होते. आता कुठे वेस्ट म्हणजे घालवणार, त्यापेक्षा म्हटलं चला मातीमध्ये त्याला मात टाकून द्यावं. म्हणजे असं थोडंसं मी उकरलं, वरच्यावर पण नको म्हटलं टाकायला, वरून मी जर पाणी मारलं तर ते वाहून जाईल, त्यामुळे थोडासा खड्डा खणला अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यावर मग माती टाकून दिली, म्हणजे ते जरी मी वरून पाणी शिंपडलं तर ते बाहेर पडणार नाही आहे किंवा ते वाहून जाणार नाही. मग मातीमध्ये असं जरा थोडासा खोल खड्डा तुम्ही बघितला असेल आता कितपत मी खड्डा म्हणजे खोदलं होती माती आणि त्यामध्ये दिलेलं आहे टाकून आणि त्याच्यावर दिलेलं आहे माती. म्हणजे आता रोज त्याच्यावर पाणी पडणार आणि तिथे आता कोथिंबीर आली तर दाखवेल ताई मी तुम्हाला, नाही आली तर नाही आली, पण कुठं वेस्ट इकडे तिकडे कचऱ्यात वगैरे टाकण्यापेक्षा तिथं मातीत टाकलेलं काय वाईट आहे. तर आता 3-3:30चा झाडू जो आहे आपला सायंकाळचा तो सुद्धा मग सगळा असा मारून घेत आहे.
म्हणजे माझी जी काही सायंकाळची कामं असतात ना तीसुद्धा माझी 4 वाजेपर्यंत होतात ताईनो. मग तिथून पुढं जी माझी घरातलं काम, आता मुलं वगैरे येतात शाळेतून, बघा त्यांनी बॅग कशी टाकलेली होती दारामध्येच, त्यांचं आवरणे. आता सकाळी त्यांचं त्यांचं आवरून जातात, संध्याकाळी मात्र मीच आवरत असते. तर आता इकडे बघा बघू शकता तुम्हाला मोहरी दाखवायची राहिली, निवडून झाल्यानंतर अशा पद्धतीने दिसत होती. आणि हे धनेसुद्धा कलर बघू शकता मगाचा आणि आताचा दोन्हींचाही कलर निवडल्यानंतर छान दिसत होता. त्याला मी एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवलेला आहे. भरणीपेक्षा कॅरीबॅगमध्ये टिकतात राहतात जास्त दिवस. तर आता इकडे मी काय करायला घेतलेलं आहे तर ज्वारीच्या पिठाचे खमंग असे थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी मी बघा साहित्य काय काय घेतलेलं आहे. धने, हिंग, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, कांदा, पांढरे तीळ आणि तांदळाचं पीठ देखील घेतलेलं आहे. तर आता मुलं शाळेतून आलेले आहेत, मी सुद्धा थोडंसं फ्रेश झालेलं आहे. माझी सायंकाळची तयारी चालू झालेली आहे. मुलं शाळेतून घरी आले की त्यांना काहीतरी चटपटीत खायला हवं असतं. तसं तर मग दादा तर माझा 4 वाजता म्हणजे जसा तो 3 वाजता स्कूलमधून आला त्यावेळी त्यांनी चपाती भाजी खाल्ली होती. पण आता समीक्षासुद्धा 5 वाजता येईल स्कूलमधून आणि मग दोघांनाही काहीतरी आता खायला लागणार होतं. तर म्हटलं चला रेसिपी पण तुमच्याशी शेअर करावी. ज्वारीच्या पिठाचे खमंग असे थालीपीठ कशा पद्धतीने बनवते. तर आता बघा मिरची घेतलेली आहे, त्यामध्ये लसूण, धने, जिरे आणि चवीपुरतं मीठ टाकून त्याला वाटणाचं बनवून ठेवलेलं आहे साईडला. इथे ना एक माझ्याकडून व्हिडिओ क्लिप डिलीट झालेली आहे, म्हणजे ती पेसफुल झाल्यामुळं ना डिलीट करावी लागली, ती डिलीट झाली. तर इकडे आता मी पिठं घेतलेले आहेत बघा. ज्वारीचं पीठ जरा जास्त प्रमाणात घेतलेलं आहे, त्याच्यापेक्षा कमी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं अगदी कमी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकलेलं आहे बघा थोडंसं. आणि या सगळ्या पिठामध्ये टाकलेलं आहे पांढरे तीळ, जिरे, ओवा हातावर रगडून टाकलेला आहे. त्यानंतर हिंग टाकलं, हळदी पावडर टाकलेलं आहे, थोडीशी धनिया पावडरसुद्धा टाकलेली आहे आणि बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. हिरवी मिरचीचं जे काही वाटण बनवलेलं होतं ते सुद्धा त्यामध्ये दिलेलं आहे टाकून. आणि मिक्सरचा जार थोडासा धुवून त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी ओतून घट्ट असं पीठ हे मळून घेतलेलं आहे. इकडे समीक्षासुद्धा आलेली आहे तोपर्यंत आणि तिच्याशी मी बोलत आहे. हे पीठ बघा मी घट्ट असं मळून घेतलेलं आहे. हे पांढरे तीळ तोपर्यंत वर जे दुपारी वाळत ठेवलेलं होतं ते चांगले असे वाळलेले आहेत, ते सुद्धा मी घेऊन आलेले आहे. ते एका बाउलमध्ये काढून ठेवले, चांगले असे वाळलेले आहेत आणि खडे देखील त्यातून निघालेले आहेत. आता इकडे बघा हे थालीपीठ मी बनवायला घेतलेलं आहे. पांढरं कापड एक कॉटनचं घेतलेलं आहे, तवा ठेवलेला आहे गरम करायला, एका बाजूला तेल घेतलेलं आहे प्लेटमध्ये आणि आपल्याला थालीपीठ थापण्यासाठी पाणी हवं आहे, ते सुद्धा मी एका पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. आणि एक छोटासा कणक्याचा उंडा घेऊन ते पाणी लावून असं थापलेलं आहे बघा आणि त्यानंतर ते तव्यामध्ये उचलवून टाकलेलं आहे. तर छान असं थालीपीठ झालेलं होतं. ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ खमंग असे मस्त झालेले होते. आपण बेसन पीठ, तांदळाचं पीठ वगैरे टाकलं होतं ना, त्यामुळे ना त्याला एक छान अशी चव येते. त्यानंतर आता दुसरं पण एक तुम्हाला थालीपीठ बनवून दाखवते, पण जे काही पहिलं मी तव्यामध्ये टाकलं होतं ना ते बघू शकता अशा पद्धतीने झालेलं आहे. आणि हे दुसरं थालीपीठ मी थापून घेत आहे. थालीपीठ थापल्यानंतर त्याच्यावर ना छिद्र पडायला अजिबात विसरायचं नाही, त्यामुळे ना थालीपीठ आतूनसुद्धा छान असं भाजलं जातं. त्यामध्ये आपण तेल वगैरे सोडल्यानंतर मस्त असं थालीपीठ भाजलं जातं किंवा असं कडक वडक म्हणतात ना तसं होत नाही आहे, छान असं मग मऊ अगदी होतं. तर बघा छिद्र वगैरे पाडून घेतली आणि तव्यातलं पण थालीपीठ चांगलं भाजून निघालेलं आहे. आणि हे कापड बघा अशा पद्धतीने उचलून त्या तव्यामध्ये मी टाकलेलं आहे. आणि हे असं कॉटनचा कपडा पांढऱ्या कलरचा वापरला म्हणून अजिबात चिकटत नाही आहे, तव्यालाही नाही चिटकत आणि थालीपीठला पण नाही चिटकत, व्यवस्थित असं निघलं जातं. थालीपीठ ओलं आहे ना तोपर्यंत त्याला वरून तेल वगैरे लावून लगेच पलटून घ्यायचं, म्हणजे दोन्ही बाजूने थालीपीठ छान मऊ भाजतात, नाहीतर एक बाजू आपली कडक निबर होते ना, तर तसं नाही होत. जोपर्यंत थालीपीठ तव्यामध्ये टाकल्यानंतर ओलं राहते ना तेव्हाच लगेच तेल लावून पलटून घ्यायचं, खालची बाजूसुद्धा छान अशी शेकली जाते. आणि इकडे बघा थालीपीठ भाजतात आहे तोपर्यंत मुलांना मी खायलासुद्धा दिलेले होते गरमागरम. तर बघा शाळेतून आल्यानंतर मुलांना काहीतरी लागतंच असं चटपटीत वगैरे खायला, तर गरमागरम वगैरे असेल तर काही विचारूच नका. तर इकडे हे थालीपीठ मी बनवून घेतलेले आहे, बघू शकता अशा पद्धतीने झालेले आहेत आणि मुलांनी खाऊन इतपत हे शिल्लक राहिलेले आहेत. आता हे सगळे भांडे वगैरे जे काही आता बनवलेले थालीपीठ वगैरे बनवलेले भांडे होते, त्याचबरोबर मुलांचे टिफिन होते, ते पटकन असे घासून घेतलेले आहेत. आता सायंकाळची लक्ष्मी येण्याची वेळ होते तोपर्यंत त्याच्या आधीच हे भांडे मी घासून घेतलेले आहेत, कारण की सिंकमध्ये ते भांडे नको ठेवायला, तर लगेच घासून घेतले. तर असं ताईंनो मग आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.